आपण काही अशी लोकं बघतो की ज्यांचे विचार ऐकले की अक्षरशः आपल्याला थक्क व्हावं वाटतं, म्हणजे थक्क होतो आपण. वाव, काय म्हणजे विचार आहेत, कसं काय म्हणजे त्यांनाही सुचत असेल असं वाटतं आणि आपण देहभान विसरून ऐकत राहतो त्यांचे विचार. पण त्या विचारांमध्ये इतकी हे असते, ताकद असते आणि एक सच्चेपणा म्हणा किंवा रिॲलिस्टिक विचार असतात ते, काल्पनिकपेक्षा रिॲलिस्टिक. अरे होय, हे खरंच आहे असं आपल्याला वाटून जाते पटकन. तर असे बरेचसे लेखक आहेत, बरेचसे असे व्यक्ती आहेत, मोठमोठे असतील, चांगले असतील. तर त्या लोकांना असं जे त्यांचे विचार इतके चांगले कसे असतात, तर मला एक माझं ऑब्झर्वेशन असं सांगतं की दोन गोष्टी असतात की त्यांचे विचार इतके आपल्याला चांगले वाटतात. त्या लोकांचे दोन गोष्टी अशा असतात की त्यांच्याकडे ते असतील असं मला वाटतं. आणि त्यातली पहिली गोष्ट म्हणजे ते खूप वाचन करत असण्याची शक्यता असते. खूप वाचत असतात वेगवेगळ्या विषयावर, वेगवेगळ्या गोष्टी, अनेक घडामोडी, अनेक जगातल्या गोष्टी, काय वाटेल ते, म्हणजे कथा, कादंबऱ्या, पेपर असून दे, इकडं तिकडं बाकीची काही मासिक, काय वाटेल ते, खूप जगात जे जे काय आहे ते वाचनाचा त्यांना जास्त छंद असतो. आणि दुसरी गोष्ट की अनेक गोष्टींचा अनुभव त्यांनी घेतलेला असतो. म्हणजे फक्त जो वाचत असतो त्याचेसुद्धा विचार उच्च असतात आणि जो आयुष्यात वेगवेगळ्या गोष्टी स्वतः अनुभवलेल्या असतात त्याचेसुद्धा विचार चांगले असतात. काही वेळेला फक्त वाचणाऱ्यांचे विचार का चांगले असतात आणि काही वेळेला काही जण वाचन कमी असतं पण त्यांनी आयुष्यात खूप अनुभव घेतलेला असतो प्रॅक्टिकल. त्यामुळं पण त्यांनी जे सांगतात की ते स्वतः अनुभवलेल्या गोष्टी सांगतात आणि ते आपल्याला खूप छान वाटतात, खूप अपील होतात आपल्याला ते. तर काही लोक असे असतात की त्यांचं वाचनही भरपूर असतं आणि त्यांनी अनुभवही प्रचंड घेतलेला असतो. त्यामुळे तो तर म्हणजे दुग्ध शक शर्करा योग म्हणतो तसं, म्हणजे त्यांचे विचार तर अगदी टॉप लेवलचे असतात. तर आपल्याला वाचन करणं महत्त्वाचं असतं आणि आयुष्यातील प्रत्येक अनुभव आणि त्या अनुभवाची खातरजमा, त्या अनुभवाचा बारकाईनं अभ्यास, घेतलेला अनुभव कसा होता, काय होता, कसं घडल्या गोष्टी, ह्या सगळ्यांचं ज्यावेळी आपण आपल्या ह्याच्यासाठी जीवनासाठी उपयोग करतो तर त्यावेळी तुमचं जे काही बोलणं असेल, जे काही तुमचे विचार असतील ते एक चांगले आणि प्रभावी ठरतात असं मला वाटतं. Thank you.